सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
शहरामध्ये चाललेलं जे अन्याय अत्याचार आहे, पोलिसांनी लोकांच्यावर दडपशाही सुरू केलेली आहे. गोरगरिबांना तिथं एकादशीसारखा आजचा एवढा मोठा दिवस, लाखो वारकरी आलेले असताना ज्याला जमीन नाही, ज्याला जागा नाही, ज्याच्या घरात नोकरीला नाही, झोपडपट्टीत राहून उदरनिर्वाह करतात, त्याला जगायला दुसरं साधन नाही, अशा लोकांना आज एकादशी दिवशी त्यांचा जे काही माल विक्री करून त्यांचं जीवनमान आजपर्यंत गेल्या अनेक वर्षे पंढरपुरामध्ये करतायत, त्यांना तिथं एकादशी दिवशीसुद्धा बसू दिलं नाही. जे लोक आम्ही पोलिसांच्या बरोबर जे काही संभाषण चालू असताना जे जमा झालेले होते त्या लोकांना सुद्धा जर तुम्ही उचलायला लागला, तिथं म्हातारे वयस्कर महिलांना जर तुम्ही तिथं जेलमध्ये टाकायला लागला तर हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये शासनानं प्रशासनाला तात्काळ सूचना कराव्यात. हे सरकार ब्रिटिशाचं नाही, लोकशाहीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेनं तरतूद केलेली हे सरकार आहे आणि म्हणून हे सरकारला असं प्रशासनाच्या ताब्यात लोकं देऊन त्यांच्या माना दाबून राज्य करता येणार नाही. त्याच्यासाठी इथला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना धीर द्यायसाठी, लोकांनी भयभीत होऊ नये, म्हणजे लोकांना असं हिटलरचं सुद्धा राज्य चाललेलं नाही आणि म्हणून असं कुणी करत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून गप्प बसणार नाही. माझे आज दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांच्याबरोबर बोलणं झालेलं आहे. मी याच्या बाबतीत निश्चितपणानं त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. होतं मी शेअर PIला सांगितलं होतं, भस्मे नावाचा अधिकारी जोडलेला होता. भस्मे साहेब ज्यावेळेला तिथं आले त्यावेळेला आम्ही त्यांच्याशी व्यवस्थितपणानं बोलत 15-20 मिनटं गप्पा मारत त्याच विषयावर बोलत बसलो होतो. ते सगळा मी माझ्या वरिष्ठांना ही माहिती कळवतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तोपर्यंत हे महाशय आले. आम्ही जमलेलो नव्हतो, मी गेलेलो होतो.
साळुंके जे PI आहेत, साळुंके जे PI आहेत तिथं वाद झाले, यांची आणि तुमची यापूर्वी कधी काही
हां, कधीच नाही. माझी त्यांची ओळख बी नाही, मी त्यांना ओळखत बी नाही. माझं सुरुवात म्हणजे मी ते आले ना, आम्ही ज्या वेळेला प्रशासनाला ह्या महिलेला मारलंय, ह्या लोकांना जगू द्या, ह्या लोकांच्यावर अन्याय होतोय हे सांगत असताना ते आले, त्यांची बटणं लावलेली नव्हती, वर कॅप नव्हती, त्यांनी ओळख करून द्यायला पाहिजे मी असं असं साळुंके मला बोलवले का आपण, हे न बोलता डायरेक्ट त्या मी म्हणलं ते आजीला का मारलंय, तर तिला कुणी मारलंय, तिला पोलीस चौकी माहीत नाही काय, आणि ती इथं कशाला आली आहे.
सुरुवात कशी झाली नेमकी तुमच्या दोघांची?
मग मी उठून बोललोय, मी तोपर्यंत बसून बोलतोय त्यांच्याबरोबर, ती क्लिप बघा नीट तुम्ही. मग मी उठून बोललोय, तुला त्या तुझ्या आईच्या वयाची तू तिला तुम्ही मला आडतूर बोलू नका म्हणून त्यांनी सांगितलं. त्यानं बोललेलं चालतं, त्यांना काय लायसन दिलं का? ह्या पांडुरंगाच्या भूमीमध्ये एखाद्या पोलीस अधिकाऱ्यानं वयस्कर 80-90 वर्षाच्या माणसाला शिव्या द्याव्यात, काठी मारावी, आरोतुरं बोलावं, हे घटनेमध्ये असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही गप बसतो, आमची माघार घेतो.
त्या दिवशी तुमच्यावरती कोणते कोणते गुन्हे दाखल केले, ते किती खोटे आहेत असं पद्धतीने खोटे आहेत?
मी 10वीपर्यंत शिकलो, त्यामुळे मला कलमलय पाठ नाही ती.
एक कलम तुम्ही जी उल्लेख केला मगाशी.
काय कुठलं केलंय तुम्ही? तुम्ही सांगा की.
तुम्ही जे कलमाचा उल्लेख,
तुम्ही सांगा ना कुठलं कलम केलंय ते.
353चा जो गुन्हा आहे तो तुमच्यावर
मी कोणाच्या कार्यालयात जाऊन गोंधळ घातला असेल तर ते कलम लागू होत, ते करताच येत नाही ना.
दाखल करता येत नाही.
आता त्यांनी कुठल्या कायद्यानं केलंय, कुठल्या अधिकारानं केलंय, आता मला सांगा ना तुम्ही. एका एका गाडीला जर एवढा दंड होत असेल, माल जे लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तूंच्या गाड्या खाली येऊ देता येत नसतील, साधं लहान मूलमध्ये घेऊन चाललेलं तिबल सीट म्हणून जर त्याला 1000ची 1700ची पावती फाडावं लागत असेल, तुम्ही मला सांगा ना, हे राज्य कायद्याचं चाललंय का? आज एकादशी दिवशी तिथं लोक बसायलाही नाही, ह्याचा काय कोणी विचार? पंढरपुराचं पाणी वाळू तस्करांनी काढून नेलं, त्याच्यावर कोणाचं जे अजिबात लक्ष नाही ना.
तुम्ही मगाशी बोलता बोलता मॅडम एक मिनिट, मगाशी जी तुम्ही बोलता बोलता म्हणला विरोधक आहेत त्यांनी तुम्हाला टार्गेट केलंय वगैरे, असं काही आहे का? म्हणजे राजकीय पातळीवर
आता जास्त माझ्यापेक्षा माहिती तुम्हाला असली तर तुम्ही मला द्या, मी त्याच्यावर.
नाही, तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायचं, तुम्हाला काय असं वाटतंय का? तुम्हाला तुम्हाला कसं
तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही सांगा ना मला, की एखाद्या लोकप्रतिनिधीनं विचाराय गेल्यावर जर 353 रस्त्यावर होत असेल की मी त्यांचा हात धरला, मी त्यांना अतिक्रमण एखादं काढायला लागली होती म्हणून काढू दिलं नाही, अतिक्रमण मी विचारायला गेलो त्या आजीला का मारलं, माझा प्रश्नच तुम्ही नीट विचार लक्षात घेतला नाही. माझं संभाषण नीट ऐका पुन्हा एकदा क्लिप. मी अतिक्रमण काढू नका म्हणलेलो नाही, मी त्यात म्हणतोय की ह्यांना का मारलं, आजपर्यंत हे लोक बसून विक्री करतात आणि तुम्ही ह्यांना का मज्जाव करताय, ह्यांना का मारताय? बरं मारू नका ना, त्याला एक पट्टी आखून द्या. म्हणजे कायद्यानं जीवन जगायचं ना, डाव्या हाताने चालावे, डाव्या हातानं चालल्यावर बी तू इकडून का चालला म्हणून मारायचं पोलिसांनी.
काही जणांचं म्हणणं
डापवाल्यासाठी गेलोय मी, रिक्षावाल्यासाठी गेलोय मी, स्थानिक व्यापाऱ्यांच्यासाठी गेलोय. म्हणजे मी त्या तिथं जो अधिकारी तिथं शेअरची गवळी नव्हती, इथं DYSP नव्हती, इथं ते दोघंही IGच्या बैठकीला दोन्ही अधिकारी होते. मी प्रांत अधिकाऱ्याच्या कानावर घातलं, प्रांत अधिकारी म्हणले ती माझ्या प्रेमाशेच्या बाहेर आहे, म्हणजे मंदिराच्या बाहेर आहे, त्यामुळं मी तिथली काय वस्तुस्थिती माहिती घेतो आणि तुमच्याकडे एक अधिकारी मी भेटायला पाठवतो, म्हणजे तुम्ही तिथं गेला तर तिथं मी भेटायला पाठवतो. मला त्यांनी जर असं सांगितलं असतं की तुमच्या ऑफिसला पाठवतो तर मी ऑफिसला थांबलो असतो, पण 100, 150, 200 लोकांना तिथनं बोलवण्यापेक्षा मी लोकप्रतिनिधी म्हणून जाणं पसंत केलं. नाही तर तुम्हीच म्हणला असता उद्या की लोकप्रतिनिधी ऑफिसात बसून हेच होतं, एवढं मारलं एका 80 वर्षाच्या आमच्या आजीच्या वयाच्या, तुम्हाला राग यायला पाहिजे होता, म्हणून मी तिथे गेलो.
साहेब, शहरात आणि ग्रामीण भागात जे अवैध व्यवसाय चालू आहेत, वाळू उपसा चालू आहे, ठीक आहे, आता
मत असायचं मला काय हप्ता येतोय म्हणून सांगितलं काय त्यात बाईटमध्ये सांगितलं ना की या आता पाणी जी पंढरपूरला कमी पडायचं कारण काय, जरा मला तुम्ही प्रामाणिकपणे सांगा.
बाईटमध्ये पाहिजे होतं.
एकूण पाणी त्यात किती साठलं होतं दोन बंधाऱ्यात, आणि त्या दोन्ही बंधाऱ्यातल्या पाण्यात साखर कारखाने बंद आहेत, ही पाणी एवढं आटायचं कारण काय?
होय हो, आम्ही कारखान्याने उचललं म्हणलं असतं तरी आम्हाला मान्य होतं. म्हणजे हे पाणी या लोकांनी दारं रात्रीच्याला काढायची, पाणी सोडून द्यायचं आणि वाळू चोरायची. उचटांना मंगळवेढ्याच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीत हेच घडलं, तुम्ही ही माहिती घ्या. म्हणजे जर
मुख्यमंत्र्यांकडे स्वतः गृह खाते असून देखील त्यांनी प्रशासनाकडे दुर्लक्ष केलं, यावर तुमचं काय?
सरळच आहे ना हो. त्यांच्या नागपूरमध्ये जर एवढे मोठे गुन्हे घडत असतील, त्या ठिकाणी रोज एखादा मर्डर होतोय, अन्याय अत्याचार होतोय. आमचं म्हणणंच ते आहे, आम्ही सभागृहात ही भूमिका मांडली. पंढरपूरसारख्या ठिकाणी आता मला सांगा, ह्या गरिबाला काठी मारायचं धाडस कधी होतं पोलिसांचं? तुम्हाला मानवी हक्क आयोगानं काही सूचना केलेल्या आहेत, न्यायालयाने काही तुम्हाला आदेश केलेले आहेत, तरी तुम्ही मारायचा अधिकार आहे का कुणाला? तुम्हाला अजिबात पोलीस अधिकाऱ्यांना त्यांना मारायचा अधिकार नाही. तुम्हाला कायद्याचं उल्लंघन केलं तर त्यांना अटक करायचा अधिकार आहे, पण मारायचा अधिकार नाही. आणि
तुमची आता पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे त्या गरीब लोकांबाबत?
माझी नेमकी भूमिका मी कायदेशीर बाबी तपासून त्या अधिकाऱ्यांवर केस घालणार. मला बी काही लोकशाहीतला अधिकार आहे ना,
नाही केस करतात, पण त्या गरीब लोकांसाठी काय आता तिथं?
त्या लोकांना न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळवण्यासाठी माझे प्रयत्न सुरूच आहेत म्हणून सांगितलं ना तुम्हाला की न्याय मिळालाच पाहिजे. शेवटी ते लोक आपल्या शहरातले नागरिक आहेत. अधिकारी येत असतात, अधिकारी जात असतात, पण कायमस्वरूपीच त्या लोकांवर जर असंच कुणीतरी पायंडा पाडत गेलं तर ती लोक जगायचं मुश्किल होतील आणि या पंढरपुरामध्ये वसाड पंढरपूर म्हणून बघायची वेळ येईल.